फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. लाईव्ह व्हिडिओ काढायचं कारण म्हणजे कसं, 2-3 दिवस झालं मी काढलाच नाही आहे आणि चला म्हटलं आज एक लाईव्ह व्हिडिओ काढावा. हाय ना दीदी? दीदीला बघायची का? दीदी इकडे आहे का बाय? ये इकडं.
आलो.
आज 8 वाजता जाते का?
जाऊ सर.
बालाजी.
हो का, ही आपली दीदी आहे. हो का दीदी, ड्रेस दाखवतो जा दीदीचा ड्रेस.
हाय.
लवकर जाऊन तरी कुठं काय करणार?
हा का दीदीचा ड्रेस.
9:30 वाजेपर्यंत वाटलं जेवायला.
बर, काय झालं, आता श्रावण महिना सुरू व्हायचा आहे नाही का, मग घरी जेवण आम्ही बनवतो, पण हे काल बाहेर गेलते ना मित्राच्या सोळाव्याला, मग काल काहीच आणलं नव्हतं, चिकन नाही मटन नाही काहीच नाही. मग ह्यांना म्हणलं मला बाहेरचंच खायचं.
आम्ही चिकन खाल्लेलं होतं.
हां, मग दीदी म्हणली नाही पप्पा बाहेर
आम्ही चिकन खाणार आहे. आम्ही चिकन खाणार आहे. चिकन चिकन आणि तिखट टाकायचं, मग भारी एकदम लागतं.
चिकन खाणार ना, काय खात नाही, नुसती बडबड बडबड करते. खायला तिखट गेलं की नको, ही नको आणि ती नको.
अगं रोट्या रोट्या खाते 50 60 50 60 आणि ती पण खाते त्याच्यासोबत.
50.
हाय.
सर्दीने जाम होतं लेकरू, आता बरं आहे. दीदीचे पप्पा इकडे आहेत, फ्रेश होऊन आल्यात.
मी लिफ्ट लावली.
लिपस्टिक लावली आम्ही, लावली की हिला लिपस्टिक लाव.
माझा ड्रेस कसला आहे, छान आहे ना?
छान आहे, छान आहे, मस्त दिसतोय.
पप्पा मस्त दिसते.
आणि आता का दुपारची तशीच भाजी आहे, गवारीची शेंग, थापोळ्या केलत्या, चपात्या केलत्या, दुपारी तसंच पडलेलं आहे सगळंच बघा. आणि एवढं नव्हतं केलं, म्हणजे दोघांना दोन केलं तर आम्ही, एवढं नव्हतं काय केलं.
मम्मी, मम्मी, ऐक ना.
डोळ्यात काय गेलंय का काय बघितलं, जोरात चुरचुर झाली. ओ बाय.
ऐक ना, माझी बुबी आली असत तर बरं झालं असतं.
लय सारखी ती बुबी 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 बुबी, कधी आठवण पण माझ्या पुरीची काढत नसेल, पण सारखं ती बुबी न बुबी हाय का नाही, सारखं बुबी बुबी बुबी. आणि दिवसभर काय झालं, आज लय डोकं जामच दुखत होतं माझं. मग मी हो
नाही बाबा.
ऐक ना,
ह्यांनी बट्या डोक्याच्या उपटला, ही केस ही बट्या उपटल्या तेव्हा ती बरं वाटलं, नाही तर लय माझं डोकं दुखत सुचतच नव्हतं गं.
ऐक ना, माझी आपण दोघं दिलं असतो तरी माझी बहीण ही आली असती तर जेवायला तर.
तुम्हाला मी दाखवते व्हिडिओचा लाईव्ह ठेवणार आहे मी, पुन्हा एकदा टाकणार आहे बाहेर गेल्या.
मम्मी, बुबी बुबी बुबी.
गप किती तू ही दीदी अशीच करते.
हो का आमची पण.
पर्स बघा तिची, पर्स बघा, माझी पर्स आहे तर तिची पर्स, प्रत्येक गोष्टीत माझं असलं की ती तिचंच असतं हो का.
हो का मी कशी घेऊन. हो का, हो का, अशी अशी करून चालते. हो का, हो का.
तेव्हा काही असं पर्स अडकवतो परत. हे गिफ्ट माझ्या बड्डेला माने मावशीने दिलेलं होतं, आमच्या इथल्या माने मावशी त्यांनी दिलेलं आहे. हां, आणि हो तुम्हाला एक सांगायचं होतं, काय झालं माहिती आहे का, दीदीने त्या दिवशी काय केलं, पाण्याची बॉटल अशी उघडली, इथं इतकी जखम तिच्या झालेली आहे ना तोंडाच्या इथं जोरात झालेली आहे का नाही जखम तोंडात, मग तिला काहीच खायला येत नव्हतं.
माझ्या आजींनी.
आणि मग टिफिन वगैरे आता मी तिला तसलंच उघडायचं घेतलाय तरी काय झालं काय माहिती. या सगळ्यांनी लाईव्ह या या.
लाईव्ह मध्ये या सगळ्यांनी आणि कमेंट दोन्ही सांगा आणि जेवायचं असं तर जेवा.
<laughs>
आम्ही हॉटेलला चाललोय.
भाषा बघा की कशी वापरते.
आवरून.
इकडं दीदी झोप आहेत, आवरतात ते दाखवते तुम्हाला.
आवडलंय पप्पा.
ते पण दाखवते, आवरलंय त्यांचं दाखवते. मी हाय तशा अवतारात, मी मेकअप बिकअप तसलं करून कधी बसत नाही, जसं आहे तसं. पण आज मी बाहेर चालली म्हणून मेकअप केलाय. तुम्ही म्हणचाल नाही का असं. नेहमी मी जसे आहे तसं काढते, माझं काय नाही, जे आहे ते दाखवायचं. उगाचच ती नाटकं करून तसलं मला नाही जमत बाबा. जे आहे ते. आज चाललोय बाहेर म्हणून जरा आवरलंय. ते पण हे म्हणले दुसरं घाल, ती घाल, ती घाल, त्यापेक्षा नकोच म्हणलं. जे आहे ती. लय डोकं दुखत होतं, त्याच्यामुळं काय मी सुसणं घातलंच नाही, मुरत तिकडं म्हणलं. आता तुम्हाला दाखवते, खूप सुंदर हॉटेल आहे आमच्या इथलं, मस्त आहे. आता तुम्हाला दाखवते व्हिडिओ नंतर बघा. जाते नाही का डान्स मॅडमच्या आमच्या. ही जशी डान्स करते ना तसं स्टडी पण करते बरं का. हां, तिच्या मिसनी जेवढा तिला अभ्यास दिला तिच्या वयाप्रमाणे नाही का, असं जास्त वजन लहान लेकरांना असतं असं लय वाटायला लागले मला. इंग्लिश मिडियमला पोद्दार जम्बो स्किडमध्ये तिला टाकलेले आहे मी, पण तिच्या वयाच्या प्रमाणापेक्षा जास्त तिला अभ्यास आहे असं लय वाटतंय. पण विशेष म्हणजे ती मुलं जी असतात ना ज्या त्यांच्या स्कूलमधली ॲक्टिव्ह, प्रत्येक गोष्टीचं त्यांना नॉलेज आहे छोट्या म्हणजे हां, ॲक्टिव्हिटीजमधनं ते घेत असतात.
ऍक्टिव्हिटी.
खूप छान आहे. म्हणजे मला काय त्यांचं हे करायचं नाही.
ऍक्टिव्हिटी भावाले पण लावायचं असतात आणि सगळं लावायचं असतं. ऍक्टिव्हिटी माझी टीचर विषय ते लय छान आहे. वर्ड पण शिकवते, सगळं शिकवते, अभ्यास पण शिकवते, खेळायला पण शिकवते, करायला पण शिकवते.
<laughs> लय पुढचं आहे वर्जन ही, लय पाट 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 बोलती. आणि म्हणजे पहिल्यापासून ती ऍक्टिव्हच आहे दीदी. तसं लॉकडाऊन मध्ये जलमलेलं आहे लेकरू, दुसरं काय नाही, लॉकडाऊन मध्ये जलमलंय माझं बाळ. डान्स ही तिच्यात पहिल्या बड्डेचा आहे बघा, श्रेयांशी. आणि दुपारचं तुम्हाला दाखवते बघा किती शिल्लक राहिले ती दाखवते. आता तरी पण मी चालली का तर खायचंच आहे मला, कारण का हे उशीर आले. किचन मी सगळं आवरून बिवरून ठेवलेलं असतं माझा का, टकाटक सगळं स्वच्छता बिच्छा करून नाही का, भांडे बिंडे इकडं घासून बिसून मांडायची राहिले ती फक्त. काही दुपारी गवाराची शेंग बनवलेली आहे का, कसली छान आहे का नाही, मस्तपैकी गवाराची शेंग आहे.
नाही.
हो का, इकडे बेसन पोळ्या थापोळ्या म्हणजे त्याला म्हणतात. अरे वा, दीदीचे पप्पा खाऊन बसलेत वाटतं हो का, एकच ठेवली मला, बरोबरच आहे, एकच ठेवली. आणि मी म्हणते मला काय माहिती ह्यांनी खाल्ली का नाही, खाल्लंय बाबा, खाऊन बसले तर. ही कोणी एक चपाती असेल.
अगं भैया, तुझ्या की.
मी कुठे गेलती दीदीला खाली गार्डनला घेऊन जाते.
सगळं स्वयंपाक बिपाक झालं की आपला किचन कट्टा बिट्टा सगळं आवरून बिवरून टकाटक असतं सगळं. हो का, आहे का? सगळं स्वच्छता अभियान असतं माझं. गप दिदे, चाकू बरं नाही खेळायचं फालतूगिरी. चल. हो, लय छपरी आहे, काय बी सांगती, डोक्यात लागले.
अगं मी हिवळे हिवे.
हाय.
काय खाणार अशी खायला माझ्याने पटक पटक.
हो का, माझे मिस्टर पण आवरून झालंय त्यांचं. चाललोय आता, चला. दीदीचे पप्पा हाय करा.
हाय.
चला.
दिदे, माझा पाय जाईल कामात ना.
वाक्य ऐसे थोडे वाक्य,
हो हाय का, लय लाडत आली पुरगी आमची.
ऐसे थोडे वाक्य, ऐसे थोडे वाक्य,
एक तडाखा दिला की गप बसल, पण जाऊ द्या, चाकायला लेकरू जायचंय म्हणून नाही का.
ऐसे थोडे वाक्य, ऐसे थोडे वाक्य, ऐसे थोडे वाक्य, ऐसे थोडे वाक्य.
पांढरं तोंड दिसतंय का बघितलं बा. चला, वॉच घालते, घड्याळ वगैरे घालते, आता निघतो आम्ही.
ए स्वामी चमत्कार.
हा, श्री स्वामी समर्थ. आता ग
मम्मी, ही ना दुखत ना.
बर, टोपी घाल, चल. जर्किंग बिर्किंग घे.
कुठली आता आता
या लाईव्हला थोड्या वेळाने परत मी येणार आहे,
इथे रडू नका.
थोड्या वेळाने येणार आहे. हे बेडरूममध्ये लाईटच नाही, लाईट लावते आता.
मला मला तिथं बसायचंय गं.
लय राडा पडलाय पुरीन.
मला बसायचंय मागं बापाशी.
हा, लयच पांढरं तोंड झालंय की व. थांबा. हाय.
बाटली कशी आहे?
हाय, नमस्कार.
घ्या तुम्ही, फार सुंदर व्हिडिओ बनवता. Thank you so much.
नमस्कार नमस्कार
कुठे राहता? हाय, नमस्कार कर.
नमस्कार.
आम्ही बारामतीमध्ये राहतो बघा.
बाय.
हे घ्यायची का बॅग घ्यायची?
घ्या, ती बी घ्या, नाही तर बॅग बी घ्या.
का बारकी घेऊ आपली?
हा, कुठली बी घ्या. घ्या बारकीच पाण्याची बाटली ही. आम्ही बारामतीमध्ये राहतो बघा, जुन्या मोरगाव रोडला.
आम्ही माडामध्ये जातो जुन्या मोरगावला. आमचं ही बेडरूम
डीड्याची कुठे आहे बॅग?
हा,
आहे.
श्रेयांशीची बॅग कुठे आहे?
श्रेयांशीची बॅग इकडे आहे, स्कूल बॅग घ्या.
इकडे. घ्यायची का बॅग?
घ्या, ही ठेवा टोपी बाजूला. आता तुम्हाला मी दाखवते बघा कुठल्या हॉटेलला चाललोय आपण. जायकाला ना? जायकाला काय क्वालिटी असते जेवणाची पण.
आम्ही जायकाला चाललोय.
माझी मैत्रीण आहे ना मोदी नाही का, मी सारखी मोदी मोदी करती, तिने मला एकदा सांगितलेलं होतं की तिथं जा साक्षी म्हणून. मग मी तिकडं गेलते ना, माझ्या बड्डेलाच गेलते तिकडं.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना, बोलू नको तू, टाइमपास करू नको.
टाइमपास <laughs> शपथ दीदी, लय बोलती ग चुरू चुरू.
अग मम्मा, मला सुरू सुरू बोलायला लागतो म्हणून.
ही घरी चुरू चुरू बोलती, स्कूलमध्ये गेलं का नाही टीचर म्हणती बोदरेशन येतं तिला, ती बोलत नाही काय नाही. आ कस काय करायचं सांगा.
असली दिदी आहे आमची, चुरू चुरू बोलते, हे करते, ते करते. चला.
चलो.
गार लागतंय गार, पण आता काय करता सांगा. श्रावण महिना मी पकडते बाय, दरवर्षी असतो आपला श्रावण महिना. दिदे, जर्किंग घे, तुला गार लागल. चल, पाण्याची पाणी पी, चल. सगळं टकाटक, लाईटी बिटी बंद करते बघा. तसं नाही जाता येत आपल्याला, पण आता हिकडची ही लाईट होती लाईट. हां, असू द्या.
Hi friends.
घे. पुढच्या व्हिडिओने कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. मी तुम्हाला दाखवते तिथे गेल्यावरती व्हिडिओ. असं सगळ्यांनी ऑनलाईन या त्यावेळेस. चला मग, बाय बाय.
हा, तुम्हाला लाईक आवडला असेल तर शेअर करा आणि मम्मीचं आम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ आणि लाईक करा आणि तुम्हाला आणि ती
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला.
लाईक करा, शेअर करा, तुम्हाला तो व्हिडिओ आवडला असेल तर.
चला, बाय बाय.